भगवंताला सर्व कळत असतं. 5 पांडव होते, कर्णाचे तिथे मनामध्ये काहीतरी याला शंका आली, तिला कल्पना अशी. पण एक वेळेस भीम आहे ना, जंगलात गेले ते, आणि एक ऋषी होता जांभळा झाडाखाली. त्या जांभळाला एकच जांभूळ येतं आणि तो ऋषी उपासाच्या दिवशी ते जांभूळ तोडायचा आणि त्यांचा उपास सोडायचा. पण नेमकं काय झालं माहिती तुम्हाला? भीमाने ते तोडलं. तोडल्यावर ते ऋषीचं लक्षात आलं आणि ऋषीने शापच दिला. शाप देतो म्हणे मी तुला शाप. तू गडबडला, थांबा थांबा थांबा. भगवंताचा धावा केला. भगवंत आले, घडून ते घडलं माझ्याकडनं, मला काही माहीतच नाही, इतिहासच माहीत नाही म्हणे. या झाडाला एवढं मोठं जांभूळ आलं, मला मी दिसतं तोडलं, पण ऋषी मला आता शाप देणार म्हणे. ते म्हणे मी तर ऋषी पाहतो आणि ते पण पाहतो, काय तू असं करा आता थांबा. त्यांनी सर्व पांडवांनी त्यांना बोलवलं. ते म्हणे प्रत्येकाने बरं का हातावर पाणी घ्या, संकल्प सोडा आणि 1.5 फूट म्हणजे 1.5 हात पहिले श्रीकृष्णाने घेतलं आणि माझं जेवढं पुण्य आहे बुवा, माझ्या पुण्याने 1.5 हात हे जांभूळ वर जावं. गेलं. पाचही पांडवांनी संकल्प सोडला, माझ्या पुण्याने, माझ्या पुण्याने. आतापर्यंत धर्मराजाने बी घेतलं, मी आतापर्यंत खोटं बोललो नाही, त्या पुण्याच्या बळाने असं नाही असं. या सर्वांनी हे केलं. आणि शेवटी मग थोडं अंतर राहिलं होतं, हिला बोलवलं. कोणाला? तिने सांगितलं आत्तापर्यंत माझ्या मनामध्ये कोणाबद्दलही विषय वासना. आणि ते वरून खाली आलं गो, वरून खाली पडलं ते. यांनी ते गदाच उचलली. कोणी? भीमाने गदाच उचलली. देव म्हणे थांब थांब थांब. तिला बाजूला घेतलं. ती म्हणे काल तू भाऊ एक वैरी, हां इथं मला कानात बोलला असता ना इथं. हां मग त्यांनी भीमाला सांगितलं शांत व्हा, मन हे वारा आहे, मन हे वारा आहे, ते काही येतात काही जातात, मनामध्ये काही विचार येतात काही जातात. कारण झालं का म्हणून ते मन गया जाने दो मत जाने दे शरीर असं सांगून ते त्यांचं भांडणं मोडले. आणि मग परत सांगितलं, तिने हे दिला आणि मग ते सांगायचं तात्पर्य तिने पाप केलं होतं मनामध्ये, हे कोणाला कळलं होतं? कोणाला? श्रीकृष्णाला कळलं होतं ना. मग म्हणून ती बोलली ना तुम्हाला घरी का सांगितलं नाही, मग तिला बी कळलं होतं का नाही? मग श्रीकृष्ण तिच्यामध्ये बी नव्हता का नाही? म्हणजे परमात्मा बी.